हाय, आज मी लिहिलेला एक लेख वाचणार आहे. सासर आणि माहेर या बाबतीत म्हणजे मला सतत भावूक व्हायला होतं. म्हणजे ज्यावेळेला आपण माहेराहून सासरला येतो तेव्हा ऑफकोर्स आपल्या माहेरच्या आठवणी बरोबर असतात, आपण तिथे काय काय शिकलो ते बरोबर असतं आणि मग सासरच्या काही काही क्षणी त्या आठवणी उचंबळून येतात. तर तशीच माझ्या आईचीही आठवण आहे. आठवण रादर, आई माझी गोधड्या खूप छान करते, अजूनही करते. आणि त्या गोधडीवरून सुरू झालेली विचारांची आवर्तनं कुठपर्यंत गेली, त्यातून मी एक लेख लिहिला होता, तो वाचून दाखवते. साधारण सहावीच्या मे महिन्यानंतर येणाऱ्या प्रत्येक मे महिन्यात काहीतरी नवीन शिकायचं अशी हौस होती. हे नवीन म्हणजे शिवणकाम, बटण लावणे, हुक लावणे, उसवलेले कपडे अगदी शिवण दिसणार नाहीत असे शिवणे, गहू टाका, भरतकामामध्ये ससा, घर असं नेटवर रेशीम धाग्याने विणणं, रेशीम गुंडाळून जुन्या बांगड्यांना नवीन करणं, कागदाची फुलं करणं वगैरे वगैरे आणि वगैरे. दर मे महिना असा बिझी जायचा. क्रोशाचं काम आणि लोकरीचं काम हळूहळू शिकण्याचा प्रयत्न असायचा. विशेष म्हणजे हे सगळे उद्योग घरच्या घरी, कुठल्याही क्लासला जाऊन नाही. कारण अव्वा, अव्वा म्हणजे माझ्या आईची आई, अव्वा, मावशी, आई सगळ्याच जणी या कलांमध्ये अगदी तरबेज, अगदी कार्यरत सुद्धा. अव्वा तर अजूनही क्रोशाच्या सुईने पांढऱ्या रंगीत दोऱ्याची फुलं, ताटावरचं कापड, दाराचं तोरण करते. मी हा लेख जेव्हा लिहिला तेव्हा अव्वा होती, पण आता ती नाहीये. पुढे मग अविशी लग्न ठरल्यावर मी त्याच्यासाठी एक स्वेटर विणला होता, पण काहीतरी खूप चुकलं आणि खांदे गायब होऊन हात डायरेक्ट मानेला चिकटले. म्हणजे त्याला शोल्डर्सच नव्हते त्या स्वेटरला, असा काहीतरी विचित्र विणला होता मी. असो, मला या तिघींसारखं अगदी परफेक्ट असं काहीच जमलं नाही, पण बेसिक गोष्टी मात्र मी नक्की शिकले. आई मात्र सगळ्याच गोष्टीत परफेक्ट. जे काही करायचं त्यात नाव ठेवायला जागा असता कामा नये हे तिचं ब्रीदवाक्य. सगळ्या कला तिला अवगत. त्यातले 10% गुण जरी माझ्यात उतरले असते ना, तरी मी कुठल्या कुठे गेले असते. तिच्यातलं एक वेगळंच पॅशन आहे गोधड्या बनवण्याचं. हे तिचं वेड म्हणजे औरच आहे असं म्हणायला हरकत नाही. पूर्वीपासून ते अगदी अजून सुद्धा गोधडी करायला घेणं म्हणजे तिचे भारलेले दिवस असतात. म्हणजे नुसत्या 4-5 साड्या एकावर एक ठेवून टाके घालणं म्हणजे गोधडी ही कल्पना पण ती सहन करू शकणार नाही. 4-1 साड्या छान मऊ मऊ झालेल्या, सुती असलेल्या, टाके घालून एक केल्या की मग तो गोधडीचा बेस झाला आणि त्यानंतर खरी कलाकुसर सुरू व्हायची.
ती काय करायची, ती आमच्या टेलरकडून वेगवेगळ्या रंगाच्या चिंध्या, म्हणजे कपडे शिवताना कापलेले जे तुकडे असायचे ते घेऊन यायची, अगदी पोतं भरून. मग ते नवीन कापडाचे रंगीत तुकडे वेगवेगळे करायची, सुती तुकडे एकत्र करून ठेवायचे आणि मग त्या सुती रंगीत तुकड्यांची ती वेगवेगळी डिझाईन्स करायची. कमळ तर खूपच छान दिसायचं. वेगवेगळ्या प्रिंटचं, वेगवेगळ्या रंगाचं कमळ गोधडीवर उठून दिसायचं. आणि सगळं काम खूप तन्मयतेने मन लावून करायची आणि आत्ता ह्या वयात सुद्धा करते. ही हाताने शिवलेली आणि मायेने ओतप्रोत भरलेली गोधडी वेगळीच ऊब देते. हाताने हाताने टाके घालत एकत्रित केलेले हे वेगवेगळे तुकडे प्रेमाची ऊब देतात. ती शिवताना तिच्या मनात असलेली माया, प्रेम सगळं त्यात उतरतं आणि मग मला सोसाट्याच्या वाऱ्यात सुद्धा सांभाळून ठेवतं. मला लग्नात माहेरच्या आहेरामध्ये तिने अशीच एक सुंदर गोधडी दिली आहे. आजही आहे माझ्याकडे. पण तिने शिवलेली गोधडी इतकंच त्यावेळी त्याचं महत्त्व वाटलं होतं, पण आज त्यातली भावना कळतेय. वेगवेगळ्या कापडाच्या तुकड्यांनी बनलेली ही गोधडी म्हणजे सासरचं प्रतीकच म्हणायला हवं, नाही का? सासरी गेल्यावर आपल्याला विविध नात्यांमध्ये प्रेमाच्या धाग्यांनी गोवलं जातं. भिन्न घरातून आलेल्या लेकी सासरच्या या घरात नात्याने, प्रेमाने, मायेच्या धाग्याने एकत्र जोडल्या जातात आणि सगळ्या घराला, कुटुंबाला ऊब देतात. सगळ्या नात्यांना एकत्र जोडणारं हे सासर मला त्या गोधडीसारखं वाटतं. आणि त्या गोधडीवरच्या कमळातली एक पाकळी होण्यातच खरी मजा आहे की नाही? गोधडीवरून विषय निघाला आणि जाणीवा बोलायला लागल्या इतकंच. सासरला दोष देणाऱ्यांनी जरा विचार केला ना तर त्यांनाही नक्की जाणवेल की सगळ्या नात्यांची ऊब देणारं हे सासर गोधडीसारखं असतं. आपापले रंग घेऊन येणाऱ्या सुना त्या सुती, मऊ आणि जीर्ण होत चाललेल्या स्तरांना अस्तर घालतात आणि परत संसारात रंग भरला जातो. नात्यांची घट्ट वीण असलेली ही गोधडी जेव्हा जीर्ण होते तेव्हा पुन्हा पुढची पिढी आपल्या नव्याच्या नवलाईने तिला टवटवीत करते. त्यामुळे पिढ्या पिढ्यांचा उबदार वारसा घेऊन आलेली ही गोधडी आपण जपली पाहिजे पुढच्या पिढीला ऊब देण्यासाठी. तर असा मी हा लेख लिहिला होता. मला खरंच असं वाटतं की सासरी आल्यानंतर आपण नवीन असतो, पण आपल्या आधीच्या पिढ्यांचा वारसा आपण पुढे नेतो. आपल्या सासरी आधी काय काय रीती परंपरा होत्या, कसं वागलं जायचं, हेच आपण आपल्या पुढच्या पिढ्यांना शिकवतो आणि सासर हे आपलं घर होऊन जातं. त्यामुळे हे जे मायेचे धागे असतात, सासरला गेल्यानंतरची जी नवीन नाती असतात ती अशाच धाग्यांनी, अशाच बंधांनी, अशाच भावनांनी जोडली जातात आणि एक कुटुंब तयार होतं. आणि या कुटुंबाचं महत्त्व आपल्याला खूप असतं आणि ते असायलाच हवं. ते प्रेम असतं आणि असायलाच हवं. माहेरसारखं सासरसुद्धा आपल्या जवळचंच असायला हवं. तर हा लेख कसा वाटला नक्की कळवा.
तोपर्यंत असंच भेटत राहू मध्ये मध्ये, पण तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.